बातमी नागपूरमधून. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानंतर महामार्गापासून पाचशे मीटर अंतरावरील दारू विक्रीची बंदी झाली. मात्र या निर्णयानंतर अस्वस्थ झालेल्या नागपुरातील दारुड्यांनी अजब पराक्रम केलेला आहे. नागपुरात नेमकं काय घडलं पाहूयात.
हायवे लगतची दारू विक्री सर्वोच्च न्यायालयाने बंद केली. मात्र त्यावर उपाय शोधत नागपुरातल्या तळीरामांनी जुना स्टॉक बाहेर काढला. वाडी परिसरातल्या या दारूच्या गोदामावर पंधरा वर्षांपूर्वीच कारवाई करण्यात आली आहे. उत्पादन शुल्क विभागाने सील ठोकलं खरं, मात्र गोदामातला दारूचा साठा तसाच सोडून दिला. ज्यांना याची कल्पना होती ते शौकीन अधूनमधून इथे येऊन घसा ओला करायचे. मात्र आता हायवेवरील दारू विक्री बंद झाल्यानं तळीरामांनी आपला मोर्चा या गोदामाकडे वळवला.
आम्हाला अशी माहिती मिळाली का तिथे काही लोक दारूसाठी भांडणं करतायत आणि भरपूर गर्दी झालेली आहेत आणि गोडाऊनमधून बरेचसे लोक दारू चोरून घेऊन जात आहेत. आम्ही काय प्रकार आहे म्हणून तात्काळ घटनास्थळावर गेलो. घटनास्थळावर गेल्यानंतर ती भांडणं करणारी आणि चोरी करणारी लोक सगळे पळून गेले. नंतर आम्ही माहिती घेतली आणि घटनास्थळावर ज्या बॉटल्स होत्या त्या सगळ्या आणून जप्त केल्या.
या गोदामाची दारं आणि खिडक्या जीर्ण झाल्यानं आत शिरणं तळीरामांसाठी सहज शक्य झालं. त्यामुळे आतापर्यंत सील केलेली दारू तळीरामांनी मोठ्या प्रमाणात रिचवली. मात्र कारवाई केल्यानंतर उत्पादन शुल्क विभागाने या गोदामातल्या दारूच्या साठ्याकडे दुर्लक्ष कसं केलं आणि ही दारू कुणाच्या जीवावर बेतली असती तर ह्याला जबाबदार कोण, हे प्रश्न आता उपस्थित होत आहेत. सध्या तरी उत्पादन शुल्क विभागाने मौन बाळगणं पसंत केलंय.
दारूबंदी व्हावी की नाही याबद्दल मतमतांतर असू शकतात, मात्र कोणत्याही प्रकारची दारूबंदी झाल्यानंतर दारू पिण्याची सवय असलेले मद्यपी कोणताही मार्ग शोधून दारू पिण्याचा प्रयत्न करतात. कधीकधी अशा घटना मजेशीर वाटतात, तर कधीकधी अशा घटनांचे अत्यंत वाईट परिणामही समोर येतात. नागपूरच्या या घटनेनंतर प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह रजत वसिष्ठ, ABP MAJHA, Nagpur.
तर तळीरामांनी असा देखील एक उपाय शोधून काढला. मात्र नागपूर पोलिसांनी हे जे गोडाऊन आहे ते आता सील केलंय.